व हा घे. आणि आमच्या गावाला ना उद्या आमची कावड बसते. मग परवा कावडीचं लग्न लागतं नाही का महादेवाचं, महादेव बारस ते आहे. तर आमच्या इथं दरवर्षी माझ्या सासूबाई जातात. तर ते आमच्या इकडं प्रथा आहे, जायचं म्हणजे जायच लागतं एक जरी कोणतरी. तर मग दरवर्षी माझी सासू कावड बसायला जाते गावी, तर म्हणून ते गेलं. तर माझा पण उपवास आहे आज एकादशी आणि सगळ्यांचा उपवास आहे आज. सगळ्यांचा म्हणजे दिरांचा नाही आहे, मिस्टरांचा नाही. पोरांनी सकाळपासून खिचडीच खाल्ली, साबुदाण्याची खिचडीच केली मी आज, वडे नाही केले. तर चला आता मी काय करते, माझं काम राहिले. ते लोक जाणार होते ना, मग मी खालीच बसले. म्हटलं ते लोक गेल्यावर लगेच काम करायला नको म्हणून मी बसले. आता थोड्या वेळाने काम पटापट आवरते. तर चला मी पहिलं नाही का खाली बाहेर म्हणजे बाहेर भांडे घासते हवेला, घरामध्ये खूप गरम होते. तर चला मी भांडे घासून घेते. तर बघा एवढं ओरडत होते मी, त्यांना आता आवाज दिला ना तर शांत बसल्यात बघा. तर त्यांना माणसाची सवय, आवाज ना आला ना असं ओरडतात ना, काय सांगायचं. शांत आता मी इथं बसले, मी वर जर गेले ना बघा कसलं ओरडतात. आणि ते बघा भांडणं करून घेतात खूप, चौघांचं बिलकुल जमत नाही. आणि बघा आमचं TV आज शांत आहे हा, कारण की माझ्या सासूचं दिवसभर स्टार प्रवाह. हे बघा आलं बघा खाली. जा खा सगळी, मला नाही पाहिजे तर खा पटपट. तर बघा ती ती वरती चालले तिचं TV बघाय, वरती एक झोपली आहे. काय झालं रे, आता गेले गावाला, शांत बसा जरा. आणि माझी सासू ती बघा दिवसभर एकच कार्यक्रम असतो स्टार प्रवाह, त्याच्यावरच दिवसभर बघतात. बिचारीला आता शांती भेटन थोडे दिवस. माझ्या सासूबाईंना खूप आवडतं TV बघायला, दिवसभर TV बघत. आणि बघा त्या बेडवर झोपलेल्या असतात. खरंच मोठे माणसं घरात पाहिजे आहे ना. इकडे झोपलेल्या असतात आणि लेकरं इकडे खेळत असतात. पण आज बघा सगळं खाली खाली दिसायले. आणि आमचे बघा भिंतीला कसं व्हायला लागले, असं पाणी मुरायला सारखं होतंय बघा ना. आणि असे बघा स्लॅबला पण झाले, खेळलं सिलिंगला हे बघा असं होते. तर असा आमचा हॉल आहे. माझी सासूबाई असताना मला इकडे झोपलेल्या असतात म्हणून मला ब्लॉग बनवता नाही येत. व हा घे. आणि आमच्या गावाला ना उद्या आमची कावड बसते. मग परवा कावडीचं लग्न लागतं नाही का महादेवाचं, महादेव बारस ते आहे. तर आमच्या इथं दरवर्षी माझ्या सासूबाई जातात. तर ते आमच्या इकडे प्रथा आहे, जायचं म्हणजे जायच लागतं एक जरी कोणतरी. तर मग दरवर्षी माझी सासू कावड बसायला जाते गावी, तर म्हणून ते गेलं. तर माझा पण उपवास आहे आज एकादशी आणि सगळ्यांचा उपवास आहे आज. सगळ्यांचा म्हणजे दिरांचा नाही आहे, मिस्टरांचा नाही. पोरांनी सकाळपासून खिचडीच खाल्ली, साबुदाण्याची खिचडीच केली मी आज, वडे नाही केले.
तर चला, आता मी काय करते, माझं काम राहिले. ते लोक जाणार होते ना, मग मी खालीच बसले. म्हटलं ते लोक गेल्यावर लगेच काम करायला नको म्हणून मी बसले. आता थोड्या वेळाने काम पटापट आवरते. तर चला, मी पहिलं नाही का खाली बाहेर म्हणजे बाहेर भांडे घासते हवेला, घरामध्ये खूप गरम होते. तर चला, मी भांडे घासून घेते. हे बघा, भांडे आणलेत बाहेर आणि पाणीच गेला हो, काय सांगायचं आता. पण आम्हाला पाण्याचं टेन्शन नाही आहे, का बरं सांगू का? <laughs> तर बघा, तुम्हाला दाखवते, आहे पाणी आमच्याकडे. हे बघा, इकडे आमची एवढी मोठी टाकी आहे, किती सारं पाणी आहे हे बघा. खूप मोठी आहे, पण ह्याच्यामध्ये खूप सारा कचरा आहे. तुम्हाला दाखवते, थांबा, मी दाखवते. पाणी आमच्याकडे एवढं सारे आहे, 2 टँकर बसतात ह्याच्यामध्ये. आमच्या टाकीमध्ये दोन नाही का, दोन एक महिना जरी पाणी नाही आलं ना तर टेन्शन नाही आम्हाला पाण्याचं. हे बघा, एवढं पाणी आमच्या घरी. टँकर जरी दोन टँकर बसतात ह्याच्यामध्ये. हे बघा, एवढं पाणी आहे आमच्या टाकीत. आम्ही काय करतो, इकडं काय पण लावतो ना, ते दगड वगैरे पडलेत बघा खाली लय सारे, पण साफच करणं नाही होते आम्हाला. तर हे बघा, आता मस्तपैकी भांडे घासते. पहिलं ओटा धुवून घेते. पाणी आलेलं गेलं परत. तर चला, मी इकडे पाणी काढून घेते आणि पटापटा भांडे घासते. दिवस माझा नाही का असंच भांड कामात जातो बघा. हे बघा, हे आहे ना खूप मोठी टाकी आहे इकडून बघा, अशी खूप मोठी म्हणजे खूप. तर चला, मी भांडे घासते.
केलं.
तर बघा, मी अशी भांडे घासते. माझ्यासारखं भांडे घासायला पण दिसते ना, पण मी तर चमकते तर खूप ऊन आहे आमच्याकडे.
दिसते.
तर बघा, एवढे सारे भांडे पडलेत, पण माझे पाणी पण नाही बघा. हे बघा, पाईप लावून ठेवलं इकडे, पाणीच नाही आज. तर चला, मी पटापट भांडे घासून घेते. आमचे दीर येतील बाबा, आले वाटतं. <laughs> भांडे घासताना पण व्हिडिओ बनवते असं म्हणतील. पण तर बघा, खालचं सगळं काम आवरलं, भांडे बिंडे मांडीला सगळं लावलं भांडे वगैरे, आणि आता वरती आले थोडंसं रेस्ट करा म्हटलं. उपवास असला ना मला आराम करूशी वाटतं, आराम. आणि वरती आले तर हे बघा इकडे मेरा बिछाना असंच पडलंय वरती. मी सकाळपासून वर आलेच नाही, जे उठून गेले ना 6 वाजता खाली, तर वर आलेच नाही. तुम्हाला दाखवते. तर हे बघा, असाच पसारा माझा पडलाय रे देवा. आता परत हे वरचं आवरून मग मी काय करणार, मस्त असं झोपून देणार. पहिलं माझं बेड आवरून घेते. हाय ना पारूसं बघा घर अजूनही माझं बेडरूम. चला तर मी आवरून घेते. किती छान वाटतं ना माझा बेड छोटूसा. तर चला पहिलं आवरून घेते. तर आवरलं बघा सगळं बेडरूम. आता मी अशी माझ्या असली भारी झोपणार ना मी तुम्हाला काय सांगू, अशी मस्त झोपून देणार ना, डायरेक्ट 5 साडेपाचलाच उठणार. तर चला भेटूया थोड्या वेळाने, मी मस्त झोपून देते. तर चला. तर बघा आता आपली झोप झालेली आहे. जेव्हा माझी लेकरं वर आले तेव्हा उठले. झोपलं ना माझं असंच होतं बघा. तर बघा तिकडं तिचा क्लासचा टाईम बघायला आली ती वरती. ऐ तर नाही आई. तर बघा एवढी मस्त झोप झाली, तुम्हाला काय सांगू आता. तर खूप उशीर झालेला आहे. दिवाबत्ती केली बा, दिवाबत्ती केली. तिकडे दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. आणि इकडं लाडसा काय झालं
बोलतात नवल्याने.
असंच बोलले असते मजाकमध्ये. तर तिला काहीतरी घ्यायचंय, तिचे पप्पा म्हटले 9ला येणार, तर तिला आले टेन्शन. 9ला येतात ना, 7 साडेसातला येतात आता. तर सारखं फोन केली असेल.
सारखं थोडी नाही केलं, एकदाच केलं.
तर चला जाते आता खाली. तर आमच्या इकडे खूप विमान जातात, तुम्हाला दाखवते कसलं भारी दिसते. आमच्या इकडे एवढं ते विमानाचं काय तुम्हाला सांगू, सकाळपासून चालू असतात. हे बघा असला भारी व्ह्यू आहे आमच्या इकडे. हे बघा.
तिथं क्रिकेट पण खेळतात.
आ?
क्रिकेट पण खेळतात.
तिकडं ग्राउंड आहे बघा, लेकरं क्रिकेट खेळतायत, एवढं ओरडतायत.
लेकरं नाही, मोठे आहेत.
मुलं मुलं सॉरी मुलं, मग
मुलं पण नाही, मोठे आहेत.
बॉईज लोकच ना पागल. तर बघा तिकडे खेळत आहे, कसलं ओरडतायत. हे बघा इकडं माझ्या कन्या, ह्या दोन माझ्या कन्या आहेत. ही मोठीचं नाव आहे गौरी, ही छोटीचं नाव आहे कोमली, कोमल. <laughs> तर चला मी जाते आता खाली. तर हे बघा खाली आले तर माझ्या मुलीनं असे इकडं बाप्पाची गाणी आणि दिवाबत्ती पण केली. बघा किती हुशार आहे हे बघा. तर हे बघा चला मी पटकन फ्रेश होते. असं मस्त बाप्पाचं दर्शन घेऊ शकता, असं मस्त झालेलं आहे. तर चला आता मी पण आवरते, फ्रेश होते. तर बघा लावला बघा इकडे कुकर आणि इकडे चिंच टाकली भिजायला. म्हटलं असं चिंच घालून मस्त वरण बनवावं नाही का, जरा तिखट. आणि इकडे राईस घातलेला आहे पातेल्यामध्ये. आणि आमच्याकडे आहे ना पातेल्यामध्येच भात छान लागतो बाबा, सुट्टा सुट्टा कुकरमधला आम्ही भात नाही खात. तर इकडं वरण लावलंय, इकडे भात घातलाय, इकडे चिंच भिजत घातलेली आहे. आणि आहोंना सांगितले माझ्यासाठी भगर घेऊन या थोडासा आतपाव, तर मग माझ्यासाठी भगर बनवेन.
तर हे बघा, असे शॉर्ट्स घेऊन आलेली आहे. मी बोलले ना ती पप्पासोबत जाऊन काहीतरी आणणार आहे. तर बघा, तिला हे पाहिजे होतं शॉर्ट्स आणि दोन घेऊन आली बघा इकडे. हा वाला एक आणलाय आणि तो एक आणलाय. बाळा, ते नवीन तो नाही का हे कलर, ग्रे कलरचा टी शर्ट ह्याच्यावरती घाल. तो नाही का आपण दोन दिवाळीमध्ये आणलेले, ते तसेच आहेत ना. तर आणि हा बघा, हा एक आला. दोन असे शॉर्ट्स आणलेत. आता गरमीचं आहे ना. हे बघा, हे हे एकदम कॉटनचा कपडा नाही होता ना, <laughs> तर तिला शॉर्टच खूप आवडतात. तर छान दिसायला लागलेत आहे ना. गरमीचं असेच कपडे छान वाटतात आणि तिला शॉर्ट्समध्येच कम्फर्टेबल वाटतं. तर बघा, घेऊन आली असे दोन शॉर्ट्स. तर बघा, अशा प्रकारे नाही का आजचा दिवस गेलेला आहे. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला काय माहिती नाही. आज तर दिवसभर झोपीतच गेला माझा, माहिती का. दुपारी जे झोपले, एकदमच उशिरा उठले नाही का, असं होतं झोपलं की. तर हे बघा, नवीन शॉर्ट्स मी पुसते घाम. तर बघा, असे दोन मस्त शॉर्ट्स. तिच्या पप्पांना, माझ्यापेक्षा तिच्या पप्पांना कळतं की पोरांना कपडे घ्यायचं, मला नाही कळत. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला, बाय.